नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस मे या चार दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिले पूर्ण साक्षर राज्य कोणते बनले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मिझोराम. मे दोन हजार पंचवीसमध्ये मिझोरामचे मुख्यमंत्री लाल दुहोमा यांनी जाहीर केले आहे की मिझोराम आता भारतातील पहिले पूर्ण साक्षर राज्य बनलेले आहे. तर बघा, मे दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील पहिले पूर्ण साक्षर राज्य बनलेले आहे मिझोराम. हे मिझोरामच्या मुख्यमंत्र्यांनी असे जाहीर केलेले आहे. हे यश आहे हे उल्हास या उपक्रमाद्वारे प्राप्त झालेले आहे. उल्हासचा लॉंग फॉर्म काय होता बघा, Understanding of Lifelong Learning for All in Society. तर या कार्यक्रमांतर्गत हे यश प्राप्त करण्यात आलेले आहे. मिझोरामने शिक्षण मंत्रालयाच्या पंच्याण्णव्या बेंचमार्कलाही मागे टाकले आहे. आता मिझोरामचा साक्षरता दर हा अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन टक्के एवढा आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेत हा दर एक्क्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के होता. तर सध्या किती आहे बघा साक्षरता दर मिझोराम या राज्याचा अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन टक्के. त्यामुळेच भारतातील पहिले पूर्ण साक्षर राज्य घोषित करण्यात आलेले आहे मिझोराम या राज्याला. उल्हास ही भारतात साक्षरता वाढवण्यासाठी आणि आजीवन शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी सुरू केलेली एक केंद्र प्रायोजित योजना आहे. ही योजना दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस पर्यंत लागू असणार आहे. नेक्स्ट आहे, इस्रोने कोणते वर्ष गगनयान वर्ष म्हणून घोषित केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन हजार पंचवीस. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोने दोन हजार पंचवीस हे वर्ष गगनयान वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. कोणते वर्ष बघा, दोन हजार पंचवीस हे वर्ष काय म्हणून घोषित केलेले आहे तर गगनयान वर्ष म्हणून. इस्रोचे प्रमुख व्ही नारायणन म्हणाले की आतापर्यंत सात हजार दोनशे अंतराळ मोहिमा पूर्ण झाल्या आहेत आणि तीन हजार चाचण्या अजून व्हायच्या आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये तीन मानवरहित मोहिमा नियोजित आहेत. त्यापैकी पहिली मोहीम यावर्षी सुरू केली जाईल. दोन हजार सत्तावीसच्या पहिल्या तिमाहीत पहिले मानवयुक्त अभियान पाठवण्याचे इस्रोचे उद्दिष्ट आहे. गगनयान मोहिमेअंतर्गत तीन सदस्यांच्या क्रूला पृथ्वीपासून सुमारे चारशे किलोमीटर अंतरावर असलेल्या कमी पृथ्वीच्या कक्षेत पाठवले जाईल आणि त्यांना सुरक्षितपणे परत आणले जाईल. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस दरम्यान तीन मानवरहित मोहिमा आणि दोन मानवयुक्त मोहिमा असणार आहेत असे नारायण यांनी घोषित केलेले आहे. नेक्स्ट आहे, युरोपा लीग दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, टॉटेनहॅम हॉटस्पर. युरोपा लीग दोन हजार पंचवीस ही जी लीग आहे ही फुटबॉल संदर्भात आहे. ही जी दोन हजार पंचवीसची युरोपा लीग आहे ही स्पेन बिलबाओ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. टॉटनहॅम हॉटस्परने मँचेस्टर युनायटेडचा एक शून्य असा पराभव केला. तर बघा, युरोपा लीग दोन हजार पंचवीसचा विजेता ठरलेला आहे टॉटनहॅम हॉटस्पर, उपविजेता आहे मँचेस्टर युनायटेड. टॉटेनहॅम हॉटस्पर प्रमुख खेळाडू कोण आहेत बघा, सोन ह्युंग मिन कर्णधार, Brennan Johnson, Pape Sarr, Micky van de Ven.
नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळालेला हार्ट लॅम्प या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बानू मुश्ताक. भारतीय लेखिका, वकील आणि कार्यकर्त्या बानू मुश्ताक यांना त्यांच्या हार्ट लॅम्प या पुस्तकासाठी दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळाला आहे. बघा, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळालेला आहे? तर भारताच्या बानू मुश्ताक यांना त्यांच्या हार्ट लॅम्प या पुस्तकासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. हा प्रतिष्ठित पुरस्कार मिळवणारे कन्नड भाषेत लिहिलेले हे पहिले पुस्तक आहे. हार्ट लॅम्पच्या कथांचे इंग्रजी भाषांतर दीपा बस्ती यांनी केले आहे. तर बघा, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार या अंतर्गत बानू मुश्ताक आणि दीपा बस्ती या दोघींना हा पुरस्कार विभागून देण्यात येतो. मुश्ताक यांच्या हार्ट लॅम्प या पुस्तकात दक्षिण भारतातील मुस्लिम महिलांना येणाऱ्या अडचणींचे अतिशय हृदयस्पर्शी चित्रण करण्यात आलेले आहे. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराची स्थापना दोन हजार पाचमध्ये झाली. हा पुरस्कार पूर्वी मॅन बुकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार म्हणून ओळखला जात असे. हे इंग्रजी भाषांतरित काल्पनिक कथांसाठी एक प्रतिष्ठित वार्षिक पुरस्कार आहे, जो यू के किंवा आयर्लंडमध्ये प्रकाशित झालेल्या सर्वोत्तम दीर्घ स्वरूपातील कामांना किंवा लघुकथा संग्रहांना सन्मानित करतो. हे बुकर पुरस्कार फाउंडेशन you केद्वारे प्रदान केले जाते. या पुरस्कारासाठी ग्रेट ब्रिटन पौंड पन्नास हजार दिले जातात, जे लेखक आणि अनुवादकामध्ये समान प्राप्त समान प्रमाणात विभागले जातात. त्यामुळे दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे बघा, तर भारताच्याच बानू मुश्ताक यांना आणि त्याचे जे भाषांतर इंग्रजी भाषांतर केलेले आहे दीपा बस्ती यांना हा विभागून देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, केंद्र सरकारने इंटेलिजन्स ब्युरो प्रमुख तपन डेक्का यांचा कार्यकाळ किती वाढवला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक वर्ष. मे दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारने गुप्तचर विभागाचे प्रमुख तपन डेक्का यांचा कार्यकाळ एक वर्षांसाठी वाढवलेला आहे. आता डेक्का यांचा कार्यकाळ किंवा ते पदावर कधीपर्यंत राहणार आहेत तर जून दोन हजार सव्वीसपर्यंत ते कार्यभार सांभाळतील. त्यांचा कार्यकाळ वाढवण्याची ही दुसरी वेळ आहे. जून दोन हजार बावीसमध्ये तपन डेक्का यांची दोन वर्षांसाठी अठ्ठावीसावे आय बी प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. नेक्स्ट आहे, एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी भारतीय नौदलात समाविष्ट झालेल्या प्राचीन शिवलेल्या जहाजाचे नाव काय आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, I N S V Kaundinya. मे दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय नौदलाने आपल्या ताफ्यात हस्तनिर्मित जहाज I N S V Kaundinya औपचारिकपणे समाविष्ट केले आहे. I N S V Kaundinya हे पाचव्या शतकातील अजिंठा लेण्यांच्या चित्रांपासून प्रेरित आहे. I N S V Kaundinya हे एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी कर्नाटकातील कारवार तळावर भारतीय नौदलात दाखल दाखल झाले. हे जहाज कोणी बांधलेले आहे तर बाबू शंकरन यांनी बांधलेले आहे. I N S V कौंडिन्याचा पहिला प्रवास गुजरात ते अरबी समुद्रमार्गे ओमान असा असणार आहे. अजिंठा लेणी ही बुद्ध आणि बौद्ध धर्माला समर्पित एक प्राचीन बौद्ध दगडी वास्तुकला आहे. हे जे अजिंठा लेणे आहेत हे महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहेत.
नेक्स्ट आहे, माउंट एव्हरेस्ट सर करणारी पहिली सी I S F अधिकारी कोण बनली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गीता समोता. मे दोन हजार पंचवीसमध्ये सी I S एफच्या उपनिरीक्षक गीता समोता यांनी माउंट एव्हरेस्टवर चढाई पूर्ण केलेली आहे. अशा प्रकारे गीता समोता या माउंट एव्हरेस्टवर चढाई करणारी पहिली सी I S F अधिकारी बनलेली आहे. गीता समोता ही सीकर, राजस्थान येथील आहे. त्या दोन हजार अकरामध्ये सी I S एफमध्ये सामील झाल्या. त्यांना कोणते पुरस्कार मिळाले आहेत बघा आतापर्यंत. आंतरराष्ट्रीय महिला दिन पुरस्कार दोन हजार तेवीस दिल्ली महिला आयोगाने दिला. Giving Wings to Dreams Award दोन हजार तेवीस नागरी विमान वाहतूक मंत्रालयाने दिलेला आहे. नेक्स्ट आहे, भारतातील पहिल्या नऊ हजार एच पी लोकोमोटिव्ह इंजिनचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दाहोद, गुजरात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुजरातमधील दाहोद येथे भारतातील पहिल्या नऊ हजार अश्वशक्तीच्या इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ह इंजिनचे उद्घाटन केले. पी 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 मॉडेल अंतर्गत बांधण्यात आलेला दाहोद रेल्वे कारखाना दहा वर्षात एक हजार दोनशे लोकोमोटिव्ह तयार करेल, ज्यामुळे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठांना मदत होईल. दाहोद इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ह प्लांट हा भारतीय रेल्वेचा पहिला नऊ हजार अश्वशक्तीचा मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे. या प्लांटची पायाभरणी दोन हजार बावीसमध्ये झालेली होती आणि हा तीन वर्षामध्ये पूर्ण झाला आहे. ही इंजिने जर्मन कंपनी सिमेन्सची भारतीय उपकंपनी भारतीय रेल्वेच्या सहकार्याने तयार करत आहे. इंजिनांच्या डिझाईन, अभियांत्रिकी आणि देखभालाची जबाबदारी ही सिमेन्सवर असणार आहे. इंजिनमधील सुमारे नव्वद टक्के लोकोमोटिव्ह घटक भारतात बनवले जातात. हा प्लांट एकवीस पॉईंट चारशे पाच कोटी रुपये खर्चून बांधण्यात आला आहे. या प्लांटमधून दरवर्षी एकशे वीस इलेक्ट्रिक इंजिन तयार होऊ शकतात, जे दरवर्षी दीडशेपर्यंत वाढवता येतील. हे मालवाहू गाड्यांसाठी वापरले जाईल आणि ते चार हजार सहाशे टनांपर्यंत माल वाहून नेऊ शकते. भारतीय रेल्वे येथे उत्पादित लोकोमोटिव्ह निर्यातीसाठी वापरण्याची योजना आखत आहे. नेक्स्ट आहे, प्लॅस्टिक प्रदूषणाविरुद्ध पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी कोणती मोहीम सुरू केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक राष्ट्र एक ध्येय. बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी प्लॅस्टिक प्रदूषणाविरुद्ध एक राष्ट्र एक ध्येय, प्लॅस्टिक प्रदूषण समाप्त करा मोहीम सुरू केली आहे. मोहिमेचा उद्देश आहे प्लॅस्टिक प्रदूषणाबाबत जागरूकता निर्माण करणे, प्लॅस्टिक कचऱ्याचे व्यवस्थापन, प्लॅस्टिकला पर्यायी वस्तूंच्या विकासाला चालना देणे. हे अभियान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या मिशन लाईफला प्रोत्साहन देईल. मिशन लाईफचे उद्दिष्ट आहे शाश्वत आणि पर्यावरणपूरक जीवनशैलीला प्रोत्साहन देणे. नेक्स्ट आहे, जिनिव्हा येथे झालेल्या अठ्ठ्याहत्तराव्या जागतिक आरोग्य सभेत कोणत्या देशाला ट्रॅकोमा निर्मूलन प्रमाणपत्र देण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारत.
मे दोन हजार पंचवीसमध्ये स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा येथे अठ्ठ्याहत्तरावी जागतिक आरोग्य सभा आयोजित करण्यात आली होती. या बैठकीचा विषय होता आरोग्यासाठी जग. जागतिक आरोग्य संघटनेचे महासंचालक टेड्रोस ॲडनॉम घेब्रेयेसस यांनी भारताला सार्वजनिक आरोग्य समस्या म्हणून ट्रॅकोमा निर्मूलनाचे प्रमाणपत्र दिले आहे. ट्रॅकोमा हा डोळ्यांचा संसर्गजन्य आजार आहे. नेक्स्ट आहे, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी E zero F I R उपक्रमाची घोषणा कोठे केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दिल्ली. वीस मे दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नवी दिल्लीतील भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्रात E zero F I R उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमामुळे सायबर आर्थिक गुन्ह्यांच्या तक्रारींची नोंदणी स्वयंचलित होईल. सायबर सुरक्षा मजबूत करणे आणि मोठ्या सायबर फसवणुकीच्या तपासाला गती देणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. नवीन प्रणाली अंतर्गत एकोणीसशे तीस या हेल्पलाईन क्रमांकावर दाखल केलेल्या दहा लाख रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या सायबर गुन्ह्यांच्या तक्रारी आपोआप एफ I आरमध्ये रूपांतरित होतील. हेल्पलाईन क्रमांक किती आहे बघा, वन नाईन थ्री झिरो, एक नाईन एक नऊ तीन शून्य. यामध्ये बघा दहा लाख रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या सायबर गुन्ह्यांच्या तक्रारी ह्या आपोआप एफ I आरमध्ये रूपांतरित होणार आहेत. कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये त्याचे अधिकारक्षेत्र काहीही असो, दखलपात्र गुन्ह्यासाठी शून्य एफ I R नोंदवता येतो. नेक्स्ट आहे, आशियाई उत्पादकता संघटनेचे अध्यक्षपद कोणत्या देशाला मिळाले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भारत. दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीसाठी भारत आशियाई उत्पादकता संघटनेचा अध्यक्ष बनला आहे. अमरदीप सिंग भाटिया भारतातून आशियाई उत्पादकता संघटनेचे अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारतील. आशियाई उत्पादकता संस्थेबद्दल थोडक्यात माहिती अभ्यासूया. त्याची स्थापना एकोणीसशे एकसष्टमध्ये झाली. याचा उद्देश आहे उत्पादकता वाढवून आशिया आणि पॅसिफिक प्रदेशाच्या शाश्वत सामाजिक आर्थिक विकासात योगदान देणे. मुख्यालय आहे जपानमधील टोकियो या ठिकाणी. सरचिटणीस आहेत डॉक्टर इंद्रा प्रज्ञा सिंगविनाटा, इंडोनेशियाचे आहेत ते. आणि सदस्य आहेत अकरा, काय सॉरी सदस्य आहेत एकवीस. यामध्ये भारतासह एकवीस सदस्य आहेत. नेक्स्ट आहे, शिवपाल सिंग कोणत्या खेळाशी संबंधित आहेत ज्यांच्यावर आठ वर्षांची बंदी घालण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भालाफेक. मे दोन हजार पंचवीसमध्ये टोकियो ऑलिम्पिकमध्ये देशाचे प्रतिनिधित्व करणारा भारताचा स्टार भालाफेकपटू शिवपाल सिंगवर आठ वर्षांची बंदी घालण्यात आली आहे. तो त्याच्या क्रीडा कारकिर्दीत दुसऱ्यांदा डोप टेस्टमध्ये नापास झालेला आहे. राष्ट्रीय उत्तेजक द्रव्य प्रतिबंधक संस्थेने म्हणजेच नाडाने त्याला तात्पुरते निलंबित केले होते. दोन हजार एकवीसमध्ये पहिल्यांदाच त्याच्यावर चार वर्षांची बंदी घालण्यात आली. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये नाडाच्या अपील पॅनलने बंदी एक वर्षांपर्यंत कमी केली होती. दोन हजार तेवीसमध्ये गोव्यात झालेल्या राष्ट्रीय खेळांमध्ये सुवर्णपदक जिंकले.
नेक्स्ट आहे, अलीकडेच ओव्हरसीज सिटीजन ऑफ इंडियाचे नवीन पोर्टल कोणी सुरू केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अमित शहा. वीस मे दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी ओव्हरसीज सिटीजन ऑफ इंडियासाठी एक नवीन पोर्टल सुरू केले आहे. ओ सी आयचे जुने पोर्टल दोन हजार तेरामध्ये विकसित करण्यात आले होते आणि आता ते एका नवीन पोर्टलने बदललेले आहे. ओव्हरसीज सिटीजन ऑफ इंडिया ही एक विशेष श्रेणी आहे जी भारतीय वंशाच्या लोकांना दिली जाते जे भारताचे नागरिक नाहीत. यामुळे त्यांना भारतात वारंवार आणि अनिश्चित काळासाठी राहण्याची परवानगी मिळते आणि त्यांना भारतात मालमत्ता खरेदी करण्याची आणि इतर कामांमध्ये सहभागी होण्याची परवानगी मिळते. नेक्स्ट आहे, मॉरिशस आणि कोणत्या देशाने चागोस द्वीपसमूहावरील करारावर स्वाक्षरी केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, यू के. मे दोन हजार पंचवीसमध्ये दियागो गार्सियासह चागोस द्वीपसमूहावर मॉरिशस आणि युनायटेड किंगडम यांच्यात करार झाला आहे. युकेने चागोस बेटांचे सार्वभौमत्व मॉरिशसला सोपवलेले आहे. पुढील नव्याण्णव वर्षे डियागो गार्सिया बेटावरील लष्करी तळावर युकेचे नियंत्रण राहील, ज्यासाठी ते दरवर्षी सुमारे एकशे एक युरो देणार आहेत, एकशे एक दशलक्ष युरो देणार आहेत. मॉरिशसचे दियागो गार्सियावर सार्वभौमत्व असेल, परंतु बेटावर कोणतीही लोकसंख्या स्थायिक राहणार नाही. हिंदी महासागरात साठहून अधिक बेटांची साखळी आहे. चागोस द्वीपसमूह ऐतिहासिकदृष्ट्या ब्रिटिश राजवटीखाली होता. नेक्स्ट आहे, अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत पंतप्रधान मोदींनी एकशे तीन अमृत स्टेशनचे उद्घाटन केले आहे. ही योजना कधी सुरू करण्यात आली? म्हणजेच अमृत भारत स्टेशन योजना कधी सुरू करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन दोन हजार बावीस. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी राजस्थानमधील बिकानेर येथून अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत एकशे तीन रेल्वे स्थानकांचे उद्घाटन केले. पंतप्रधान मोदींनी बिकानेरमध्ये सव्वीस हजार कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांची पायाभरणी केलेली आहे. अमृत भारत स्टेशन योजना रेल्वे मंत्रालयाने डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सुरू केली. याचे उद्दिष्ट होते रेल्वे पायाभूत सुविधांचे आधुनिकीकरण करणे आणि एक हजार तीनशेहून अधिक स्थानकांना मल्टीमॉडल एकात्मता प्रदान करणे. नेक्स्ट आहे, पेरिटो मोरेनो हिमनदी कोणत्या देशात आहे जिथून अलीकडेच एक मोठा बर्फाचा तुकडा तुटला आहे? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अर्जेंटिना. मे दोन हजार पंचवीसमध्ये अर्जेंटिनामधील पेरिटो मोरेनो ग्लेशियरमधून बर्फाचा एक मोठा तुकडा फुटला आहे. बर्फाचा हा तुकडा वीस मजली इमारतीइतका होता. ही घटना जागतिक हवामान बदलामुळे घडली आहे. हे हिमनदी लॉस ग्लेशियर्स राष्ट्रीय उद्यानात येते, जे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ आहे. त्याचे एकूण क्षेत्रफळ दोन हजार पाचशे चौरस किलोमीटर आहे. नेक्स्ट आहे, अठ्ठ्याहत्तराव्या कान्स चित्रपट महोत्सवाचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फ्रान्स.
अठ्ठ्याहत्तरावा कान्स चित्रपट महोत्सव तेरा ते चोवीस मे दरम्यान फ्रान्समधील कान्स येथे आयोजित करण्यात आला. इराकसाठी खूप खास होता, कारण त्याने पहिला पुरस्कार जिंकलेला आहे. हसीन हादी यांना त्यांच्या प्रेसिडेंट्स केक या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट पदार्पणाच्या चित्रपटाचा कॅमेरा डी ओर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. कान्स महोत्सवामध्ये देण्यात आलेले पुरस्कार बघा. पाम डी ओर हा पुरस्कार जाफर पनाही यांना देण्यात आला. ग्रँड प्रिक्स पुरस्कार जोआकिम ट्रियर, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक क्लेबर मेंडोंका फिलोहा, सर्वोत्कृष्ट अभिनेता वॅगनर मीरा, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री नादिया मेलिती, ज्युरी पुरस्कार ऑलिव्हियर लॅक्स आणि माशा सिलिस्की, सर्वोत्कृष्ट पटकथा जीन पियरे आणि लुक डार्डेन, कॅमेरा डिओर पुरस्कार हसन हादी आणि ग्रँड प्राइज रच्चापूम बुनबांचा चोक यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, पी एम ई ड्राईव्ह योजनेअंतर्गत कोणत्या शहरात इलेक्ट्रिक बसेस चालवल्या जातील? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व, म्हणजेच बंगळुरू, हैदराबाद, दिल्ली. मे दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय अवजड उद्योग मंत्री एच डी कुमारस्वामी यांनी नवी दिल्ली येथे पी एम ई ड्राईव्ह योजनेअंतर्गत इलेक्ट्रिक बसेस सुरू करण्याबाबत बैठकीचे अध्यक्षस्थान घेतले. हे सत्र प्रामुख्याने तेलंगणा, कर्नाटक, दिल्ली आणि गुजरात या राज्यात केंद्रित आहे. बेंगळुरूला सुमारे चार हजार पाचशे, हैदराबादला दोन हजार, दिल्लीला आठ दोन हजार आठशे, अहमदाबादला एक हजार आणि सुरतला सहाशे अशा इलेक्ट्रिक बस पुरवल्या जातील या योजनेअंतर्गत. पी एम ई ड्राईव्ह योजना दोन हजार चोवीसमध्ये सुरू होणार आहे सुरू झालेली आहे आणि ही योजना दोन हजार सव्वीसपर्यंत लागू असणार आहे. या योजनेचा उद्देश इलेक्ट्रिक वाहनांचा जलद अवलंब, चार्जिंग पायाभूत सुविधांची स्थापना आणि ई व्ही उत्पादन परिसंस्थेचा विकास यांना प्रोत्साहन देणे हा आहे. नेक्स्ट आहे, बारा वर्षांनंतर अलीकडेच पुष्कर कुंभ कोठे आयोजित करण्यात आला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चमोली. मे दोन हजार पंचवीसमध्ये बद्रीनाथ धामपासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या चमोली जिल्ह्यातील माना गावात बारा वर्षानंतर पुष्कर कुंभाचे आयोजन करण्यात आले आहे. ही घटना अलकनंदा आणि सरस्वती नद्यांच्या संगमावर घडते, जेव्हा बृहस्पती मिथुन राशीत प्रवेश करतो. दक्षिण भारतातील वैष्णव समुदायाचे लोक यामध्ये सहभागी होतात. वैष्णव धर्म हा हिंदू धर्माचा एक प्रमुख पंथ आहे, जो भगवान विष्णूला सर्वशक्तिमान आणि सर्वोच्च देव मानतो. नेक्स्ट आहे, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कोणत्या विद्यापीठात परदेशी विद्यार्थ्यांच्या प्रवेशावर बंदी घातली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, हार्वर्ड युनिव्हर्सिटी. मे दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाने हार्वर्ड विद्यापीठाची परदेशी विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची पात्रता रद्द केली आहे. हार्वर्ड विद्यापीठात सुमारे सत्तावीस टक्के परदेशी विद्यार्थी आहेत, त्यापैकी सातशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी भारतातील आहेत. अलीकडेच डोनाल्ड ट्रम्प यांनी हार्वर्ड विद्यापीठाचे दोन पॉईंट तीन अब्ज डॉलर्सचे निधी थांबवले आहेत. ट्रम्प प्रशासनाचा सर्वात मोठा आरोप म्हणजे हार्वर्ड विद्यापीठ ज्यू विद्यार्थी आणि प्राध्यापकांसोबत भेदभाव करत आहे. हार्वर्ड विद्यापीठ अमेरिकेतील मॅसेच्युसेट्स राज्यातील केम्ब्रिज या शहरात आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसचे जागतिक हायड्रोजन शिखर परिषद आणि प्रदर्शन कोठे आयोजित करण्यात आले होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रॉटरडॅम, नेदरलँड्स.
मे दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक हायड्रोजन शिखर परिषद आणि प्रदर्शन दोन हजार पंचवीस नेदरलँड्समधील रॉटरडॅम येथे आयोजित करण्यात आले. केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाचे सचिव संतोष कुमार सारंगी यांनी या परिषदेला संबोधित केले. भारताचे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत ऊर्जा स्वातंत्र्य मिळवण्याचे आणि दोन हजार सत्तरपर्यंत निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन गाठण्याचे उद्दिष्ट आहे. भारताने यासाठी दोनशे तेवीस गिगावॅटपेक्षा जास्त अक्षय ऊर्जा स्थापित केलेली आहे. नेक्स्ट आहे, नोवाक जोकोविच हा कोणत्या देशाचा टेनिस खेळाडू आहे ज्याने ए टी पी टूरचे शंभरावे विजेतेपद जिंकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सर्बिया. सर्बियन टेनिसपटू नोवाक जोकोविचने ए टी पी टूरचे शंभरावे विजेतेपद जिंकून आणखी एक इतिहास रचला आहे. ही कामगिरी करणारा तो तिसरा खेळाडू ठरला आहे. स्वित्झर्लंडमधील जिनेवा ओपनच्या अंतिम फेरीत हुबर्ट हुरकाज याचा पराभव करून जोकोविचने ही कामगिरी केली. यापूर्वी जिमी कॉ कॉनर्स आणि रॉजर फेडरर यांनी हा टप्पा गाठलेला आहे आणि आता तिसरा खेळाडू ठरलेला आहे नोवाक जोकोविच, ज्याने ए टी पी टूरचे शंभरावे विजेतेपद जिंकलेले आहे. नेक्स्ट आहे, मोनिका केजिया सेम्बिरिंग हिने मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीसचा टॅलेंट फायनल जिंकला आहे. ती कोणत्या देशाची आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इंडोनेशिया. मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीसच्या टॅलेंट फिनालेमध्ये मिस इंडोनेशिया मोनिका केजिया सेम्बिरिंगने पहिला क्रमांक पटकावला आहे. पियानोवरील भारतीय आणि इंडोनेशियन सुरांच्या त्यांच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या मिश्रणाने प्रेक्षकांना आणि परीक्षकांना मंत्रमुग्ध केले आणि त्यांना या प्रतिष्ठित कार्यक्रमात सर्वोच्च सन्मान मिळाला. मिस एस्टोनिया एलिस रेंडमा हिने मिस वर्ल्ड स्पोर्ट्स चॅलेंज जिंकले आहे. नेक्स्ट आहे, चेन्नई येथील सागरी उत्पादन निर्यात विकास प्राधिकरणचे संचालक कोण बनले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राममोहन एम के. मे दोन हजार पंचवीसमध्ये राममोहन एम के यांची सागरी उत्पादने निर्यात विकास प्राधिकरणचे नवीन संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी टोकियोमध्ये निवासी संचालक म्हणूनही काम केलेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच नवीन कोरोना प्रकार जे एन वन याचे चौदा हजार रुग्ण कोठे नोंदवले गेले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सिंगापूर. सिंगापूर, हाँगकाँग, चीन आणि थायलंडमध्ये कोरोना विषाणूचे रुग्ण पुन्हा वाढत आहेत. सिंगापूरमध्ये नवीन कोरोना प्रकार जे एन वनचे चौदा हजार रुग्ण आढळले आहेत. भारतातील आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या मते एक जानेवारी ते एकोणीस मे या कालावधीत देशात फक्त दोनशे सत्तावन्न प्रकरणे नोंदवली गेली आहेत. पण आता सध्या कोरोनाचा प्रभाव वाढत आहे भारतामध्येही. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्राच्या मते भारत कोणत्या वर्षापर्यंत जगातील सर्वात मोठा बटाटा उत्पादक देश बनेल? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन हजार पन्नासपर्यंत. पेरूस्थित आंतरराष्ट्रीय बटाटा सेंटरच्या शास्त्रज्ञांच्या मते दोन हजार पन्नासपर्यंत भारत जगातील आघाडीचा बटाटा उत्पादक देश म्हणून चीनला मागे टाकेल. दोन हजार पन्नासपर्यंत भारतातील वार्षिक बटाट्याचे उत्पादन शंभर दशलक्ष टनांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. सध्या भारतात दरवर्षी सुमारे साठ दशलक्ष टन बटाटे उत्पादन होते.
नेक्स्ट आहे, सुएज कालवा प्राधिकरणाने मालवाहू जहाजांना किती टक्के सूट दिली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंधरा टक्के. इजिप्तच्या सुएज कालवा प्राधिकरणाने पंधरा मे पासून किमान एक लाख तीस हजार मेट्रिक टन क्षमतेच्या मालवाहू जहाजांना वाहतूक शुल्कात पंधरा टक्के सूट देण्याची ऑफर दिली आहे. सुएज कालव्यात सवलती देण्याचे उद्दिष्ट लाल समुद्रात वाढत्या तणावामुळे व्यापार मार्गांच्या वापरात होणारे घट रोखणे आणि जहाजांना या मार्गावर परत येण्यास प्रोत्साहित करणे हे आहे. लाल समुद्रातील धोक्यामुळे अनेक जहाजांनी सुएज कालव्याऐवजी इतर मार्गांचा वापर सुरू केला आहे. हा कालवा सतरा नोव्हेंबर अठराशे एकोणसत्तर रोजी इजिप्तमध्ये बांधण्यात आला होता. हा जगातील सर्वात व्यस्त कृत्रिम जलमार्ग आहे. नेक्स्ट आहे, दुसरा ब्ल्यू डायलॉग दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला होता? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नवी दिल्ली. भारत सरकारच्या पृथ्वी विज्ञान मंत्रालयाने वीस मे दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे दुसऱ्या ब्ल्यू टॉक्सचे आयोजन करण्यात आले. नऊ ते तेरा जून दोन हजार पंचवीस दरम्यान फ्रान्समधील नाईस येथे होणाऱ्या तिसऱ्या संयुक्त राष्ट्र महासागर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या अजेंड्यावर चर्चा करण्यासाठी ब्ल्यू टॉक्स आयोजित करण्यात आले होते. तिसरी संयुक्त राष्ट्र महासागर परिषद दोन हजार पंचवीस ही फ्रान्स आणि कोस्टारिका संयुक्तपणे नऊ ते तेरा जून दोन हजार पंचवीस दरम्यान फ्रान्समधील नाईस येथे आयोजित करणार आहेत. शाश्वत विकास ध्येय चौदाच्या अंमलबजावणीसाठी जागतिक पाठिंबा मिळवणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. ध्येय चौदामध्ये शाश्वत विकासासाठी महासागर, समुद्र आणि सागरी संसाधनांचे संवर्धन आणि शाश्वत वापर करण्याचे आवाहन केले आहे. दोन हजार सतरामध्ये स्वीडन आणि फिजी यांनी पहिली संयुक्त राष्ट्र महासागर परिषद आयोजित केलेली होती. नेक्स्ट आहे, युथालिया मलाकाना ही फुलपाखराची नवीन प्रजाती पहिल्यांदाच कोणत्या राज्यात आढळली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मणिपूर. अरुणाचल प्रदेशातील लेपराडा जिल्ह्यात इतलिया मलकाना या फुलपाखराच्या नवीन प्रजातीची अधिकृतपणे नोंद झाली आहे. फुलपाखराची ही प्रजाती प्रामुख्याने आग्नेय आशियामध्ये आढळते. भारतीय उपखंडात पहिल्यांदाच ते सापडले आहे. नेक्स्ट आहे, Rising North East Investor Summit दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नवी दिल्ली. तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीत भारत मंडपम येथे रायझिंग ईशान्य गुंतवणूकदार शिखर परिषद दोन हजार पंचवीसचे उद्घाटन केले. दोन दिवसांच्या या शिखर परिषदेत मंत्रिस्तरीय सत्रे, व्यवसाय ते सरकार, व्यवसाय ते व्यवसाय बैठका आयोजित करण्यात आल्या. ईशान्येकडील राज्यांसाठी देशांतर्गत आणि जागतिक गुंतवणूकदारांना एकाच व्यासपीठावर आणण्यासाठी ही शिखर परिषद आयोजित केली जाते. नेक्स्ट आहे, गोल्डन डोम ही संरक्षण प्रणाली कोणता देश तयार करणार आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अमेरिका. इस्रायलच्या आयर्न डोम प्रमाणे अमेरिका देखील स्वतःची संरक्षण प्रणाली गोल्डन डोम बनवणार आहे. ते क्षेपणास्त्रांना रोखण्यास सक्षम असेल. ट्रम्प यांनी दावा केला की गोल्डन डोम अंतराळयानातून अंतराळातून होणारे हल्ले रोखण्यास देखील सक्षम असणार आहे. गोल्डन डोम प्रणालीसाठी सुमारे एकशे पंच्याहत्तर अब्ज डॉलर्स रुपये खर्च करण्यात येतील.
नेक्स्ट आहे, पंचवीस तारखेला जागतिक फुटबॉल दिन साजरा करण्यात आला. हा दिवस साजरा करण्याची घोषणा कोणत्या वर्षी करण्यात आली? पंचवीस मे या दिवशी फुटबॉल जागतिक फुटबॉल दिन साजरा करण्यात येतो. तर हा हा दिवस साजरा करण्याची घोषणा कोणत्या वर्षी करण्यात आली? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन हजार चोवीसमध्ये. दोन हजार चोवीसमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने दरवर्षी पंचवीस मे हा दिवस जागतिक फुटबॉल दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केले होते. फिफाद्वारे आयोजित पहिले उन्हाळी ऑलिम्पिक हे गेम पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी पॅरिसमध्ये सुरू झाले, म्हणून हा दिवस पंचवीस मे रोजी साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसची थीम आहे Together we are strong stronger. याशिवाय फिफाने एकवीस ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान जागतिक फुटबॉल सप्ताहही सुरू केला आहे. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन कधी साजरा करण्यात आला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बावीस मे. दरवर्षी बावीस मे रोजी आंतरराष्ट्रीय जैविक विविधता दिन साजरा केला जातो. या दिवसाचे उद्दिष्ट पृथ्वीवरील जीवन टिकवून ठेवण्यासाठी जैवविविधतेचे महत्त्व याबाबत जागरूकता निर्माण करणे आहे. दोन हजार पंचवीस दिनाची थीम आहे निसर्गाशी सुसंवाद आणि शाश्वत विकास. नेक्स्ट आहे, भारतीय क्रिकेट संघाचा नवा कसोटी कर्णधार कोण बनला आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शुभमन गिल. मे दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने इंग्लंड विरुद्धच्या आगामी कसोटी मालिकेसाठी संघ जाहीर केला आहे. शुभमन गिलला टीम इंडियाचा सदोतीसावा कसोटी कर्णधार बनवण्यात आले आहे, तर ऋषभ पंतला कसोटी क्रिकेटमध्ये उपकर्णधार म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. शुभमन गिल पंचवीस वर्षे दोन दोनशे पंच्याऐंशी दिवसांच्या वयात टीम इंडियाचा कर्णधार बनलेला आहे. नेक्स्ट आहे, नीती आयोगाची दहावी गव्हर्निंग कौन्सिल बैठक कोठे झाली? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नवी दिल्ली. नीती आयोगाची दहावी गव्हर्निंग कौन्सिल बैठक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे झाली. ही बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेली होती. बैठकीचा विषय होता विकसित भारतासाठी विकसित राज्य दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत. गव्हर्निंग कौन्सिल ही नीती आयोगाची सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था आहे. या बैठकीत राज्यांचे मुख्यमंत्री, केंद्रशासित प्रदेशांचे उपराज्यपाल, केंद्रीय मंत्री इत्यादी सहभागी झाले होते. नेक्स्ट आहे, राष्ट्रकुल दिन कधी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चोवीस मे रोजी. दरवर्षी चोवीस मे रोजी राष्ट्रकुल दिन साजरा केला जातो. हा दिवस ब्रिटिश साम्राज्याच्या काळात असलेल्या सर्व देशांमध्ये साजरा केला जातो. चोवीस मे अठराशे एकोणीस रोजी जन्मलेल्या राणी व्हिक्टोरियाच्या जन्मतारखेला राष्ट्रकुल दिन साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, कॅन्टर ब्रँड्स दोन हजार पंचवीस अहवालात कोणत्या ब्रँडला सर्वात मौल्यवान भारतीय ब्रँड म्हणून घोषित करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, Tata consultancy services. Kantar Brands Most Valuable Global Brands दोन हजार पंचवीसनुसार ॲपल, गुगल आणि मायक्रोसॉफ्ट हे टॉप तीन हे जगातील ब्रँड्स आहेत. भारतातील तंत्रज्ञान क्षेत्रातील आघाडीची कंपनी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसला सत्तावन्न पॉईंट तीन अब्ज डॉलर्सची ब्रँड व्हॅल्यू देण्यात आली आहे.
नेक्स्ट आहे, कोणत्या देशात चोवीसावी हिंद महासागर रिम असोसिएशन बैठक आयोजित करण्यात आली होती? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, श्रीलंका. चोवीसावी हिंद महासागर रिम असोसिएशन मंत्रिमंडळाची बैठक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी श्रीलंका येथे आयोजित करण्यात आली होती. याचे आयोजन I O R A अध्यक्ष श्रीलंका देशाने यांनी केलेली होती. थीम होती भविष्यातील पिढ्यांसाठी शाश्वत हिंद महासागर. नेक्स्ट आहे, जागतिक कासव दिन कधी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तेवीस मे. दरवर्षी तेवीस मे रोजी जागतिक कासव दिन साजरा केला जातो. हा कासव आणि कासवांच्या संवर्धनाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी एक जागतिक उपक्रम आहे. दोन हजार पंचवीसची थीम आहे डान्सिंग टर्टल रॉक. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.